तुम्ही पाहत आहात एमसीएन न्यूज मराठी जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथील बावीस वर्षीय तरुण निलेश अनिल दांडगे बावीस एप्रिलच्या रात्री एका टिप्परच्या धडकेत जागीच ठार झाल्याची घटना समोर आली आहे जळगाव जामोद तालुक्यातील पूर्णा नदी पात्रातून दररोज शेकडो वाहने अवैध वाळू वाहतूक रात्रीच्या दरम्यान अतिशय वेगाने करीत असतात परंतु या अवैध वाळू वाहतुकीवर महसूल विभाग कारवाई तर करीतच नाही यापेक्षा या, या वाहनांच्या वेगावर पोलीस विभाग लगाम लावण्यास अकार्यक्षम ठरत आहे वेगाने अवैध गौण खनिज किंवा वाळू वाहतुकीमुळे या अगोदर सुद्धा अनेकांना आपला जीव गमवावा लागला असाच एक प्रकार बावीस एप्रिलच्या रात्री घडला असून यामध्ये आसलगाव येथील निलेश दांडगे हे जळगावहून आपले कामकाज आटपून घराकडे येताना रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान आसलगाव जवळील टाकडी खाती फाट्यावर जळगावकडे भरदा वेगाने जाणाऱ्या टिप्परच्या धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला टिपर वरून या अपघातानंतर अज्ञात टिप्पर घटना फरार झाले असून जळगाव जामोत पोलीस त्याचा कसून तपास घेत आहेत दरम्यान मोरमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या निलेश दांडगे या तरुणाच्या आकस्मिक मृत्यूमुळे परिसरात हडहड व्यक्त करण्यात येत असून अतिशय शोकाकुल वातावरणात मृतक तरुणावर अंत्यसंस्कार करण्यात आले तर या घटनेचा अधिक तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे हे करीत आहेत एमसीएन न्यूज मराठीकरिता दिलीप इंगळेसह संजय दांडगे 你知道高。